शेतकरी बंधूंनो नमस्कार. आता आपल्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवू शकता. तर रिव्हर्स फॉरवर्ड अशी दोन्ही प्रकारची मोशन आपण या गाडीला दिलेली आहे. तर सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी उपयुक्त असणारी ही bike trolley Indian Agro Industry Chakan Pune या ठिकाणी आपण बनवलेली आहे. तर कोणत्याही कंपनीचं कोणतंही तुमचं मॉडेल असू द्या, तर त्याला आपण अशी मजबूत, आधुनिक आणि सर्वच कामांच कामांसाठी उपयुक्त असणारी ही बाईक ट्रॉली आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर याची जर साईज बघितली आपण हौदाची, तर पाच बाय चार फुटाची साईज आहे, पाच फूट लांबी आणि चार फूट रुंदी. तसेच खाली आपण ह्याला पाटे वापरलेत, या ठिकाणी आपण बघू शकता पाटे आहेत. तसेच चेन तुम्हाला इथं कुठेही दिसणार नाही, चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट आहे. तसेच खाली डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आपण ह्याला ॲडिशनल जोडलेला आहे. रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स असल्यामुळं शेतकऱ्यांना शेतातून बांधावरून वगैरे वळवण्यासाठी सोपं राहतं, जिथे जागा कमी असते तर रिव्हर्स फॉरवर्डमुळं टर्निंगसाठी तुम्हाला एकदम इझी राहतं आहे. शिवाय दोन्ही चाकांना ब्रेक आहेत, पाठीमागचं ब्रेक पायात आणि समोरचं ब्रेक हातामध्ये, असं दोन्ही जे काही कंट्रोल आहे त्याच्यामुळे तुम्हाला काय ब्रेकमुळं उतारानं वगैरे गाडी आरामात तुम्ही कंट्रोल करू शकता. चढानं पण जर बंद वगैरे पडली तुमची समजा इन केस, तरी पण तुम्ही गाडी आरामात त्या ठिकाणी कंट्रोल करू शकताय. तर पाठीमागं पाट आहेत आणि समोर आपण डबल शॉक अप्सर आहे. तर लोड बॅलन्सिंग याचं आपण एवढं प्रॉपर केलं आहे की चढानं जरी तुम्ही लोड भरला तरी पुढून उचलण्याचा वगैरे धोका नाही किंवा दोन्ही बाजूला पलटी वगैरे होण्याचा धोका तुम्हाला या ट्रॉलीमध्ये बिलकुल नाही आहे. आणि समोर डबल शॉक अप्सर असल्यामुळं लोड बॅलन्सिंग आणि सस्पेन्शनला अतिशय चांगल्या प्रकारची क्वालिटी तुम्हाला आपण यातून दिलेली आहे. तर फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत आहे, हेवी आहे. शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या कामांसाठी ते याचा वापर करू शकतात. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी आधुनिक कृषी यंत्रांचं माहेरघर आहे, जिथं शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार वेगवेगळे अवजार आपण त्या ठिकाणी बनवत असतो. तर वाहतुकीसाठी जिथं बैलगाडी आणि ट्रॅक्टरला पर्याय म्हणून आपण ही बाईक ट्रॉली त्या ठिकाणी डेव्हलप केली आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या. तुमची कुठल्याही कंपनीची कोणतीही नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असेल तर या ठिकाणी घेऊन या. लाईव्ह डेमो तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ही आपली डेमोची ट्रॉली, तिला हायड्रोलिक डम्पिंग पण सिस्टीम आपण याच्यामध्ये दिलेली आहे. तर तुम्हाला दोन मॉडेल आहे त्याच्यामध्ये, एक रिव्हर्स फॉरवर्ड आणि एक reverse forward plus hydraulic dumping. तर तुम्हाला जे मॉडेल पाहिजे ते मॉडेल तुम्ही त्या ठिकाणी बनवून घेऊ शकता. तर अतिशय मजबूत, हेवी, आधुनिक अशी ही ट्रॉली आपण या ठिकाणी बनवली आहे. ब्रेक वगैरे पाठीमागचं ब्रेकसाठी तुम्हाला हे ब्रेक रेग्युलर जे असतं तेच आहे गाडीचं. समोरचं ब्रेक हातामध्ये आहे. बटन स्टार्ट किंवा तुमचं जे काही स्टार्टिंग मेकॅनिझम आहे ते तुम्हाला ॲज it is राहतं आहे. तर हे खाली आपण पाट्या जोडलेले आहेत. डिफरन्शियल गिअर बॉक्स चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट असल्यामुळं पॉवर लॉस होत नाही आहे. पाठीमागचं फळकं तुम्हाला ओपन करता येतं आहे. परत वरती जाण्यासाठी तुम्हाला इथं फूट स्टेप पण आपण इथं केलेली आहे. तर इथं तुम्ही पाय ठेवून वरती अगदी चढू शकता. परत हे फळकं काढलं तर फळकं निघतंय, तुम्हाला माल वगैरे खाली करण्यासाठी सोपं आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आमचा जो नंबर आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क साधल्यास याची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. तर नंबर तुम्हाला जो आहे तो नंबर तुम्हाला दाखवतो, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस हा एक नंबर आहे आणि दुसरा हे डम्पिंग ट्रॉलीवरती प्रिंटेड आहे नंबर, हा मेन ट्रॉलीचा नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. तर अशा रीतीने जर तुम्हाला ट्रॉली जर बनवायची असेल तर हे डम्पिंगचं आहे. खालची फॅब्रिकेटेड बॉडी बघू शकता, चेसी एकदम मजबूत आहे. हायड्रोलिक जॅक जर तुम्हाला डम्पिंग गाडी बनवायची असेल हायड्रोलिकची तर तर हायड्रोलिक पंप आणि जॅक आपण त्याच्यामध्ये ॲडिशनल पाठवतो. तर अतिशय मजबूत आणि हेवी गाडी आहे. तर इंडियन ॲग्रोला प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. घर बसल्याची संपूर्ण माहिती जर पाहिजे असेल तर या नंबरला संपर्क साधा, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस आणि प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, Indian Agro Industries Chakan Pune. तर हे शाईन गाडीला आपण या ठिकाणी हे मॉडेल बनवलं आहे. तुमचं पल्सर असू द्या, पॅशन असू द्या, स्प्लेंडर असू द्या, डिस्कवर, बुलट, सर्वच प्रकारच्या गाड्यांना आपण ही ट्रॉली बनवतोय. तर शेतकरी बांधवांना शेतातून चारा वगैरे घरी न्यायचा असेल, खतं बी बियाणं शेतात न्यायचे असतील, दूध डेअरीला घालायचे, आपला भाजीपाला वगैरे मार्केटला घेऊन जायचा आहे, शेतमजूर वगैरे शेतात न्यायचे आहेत, आणायचे आहेत, अशा सर्वच प्रकारच्या कामांसाठी तुम्ही या ट्रॉलीचा वापर करू शकता. बागेतील माल वगैरे बाहेर काढायचा असेल तर एक ना अनेक कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर मशीनची जर रुंदी बघितली आपली ट्रॉलीची तर चार फूट रुंदी आहे, हौदाची लांबी पाच फूट आहे आणि अतिशय मजबूत आणि हेवी बनवल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स नाही आहे. मेंटेनन्स बेसिक आहे. खालचा जो गिअरबॉक्स आहे त्याला तुम्हाला ऑइल ॲड करावं लागतं, गिअरबॉक्सला ऑइल ॲड करावं लागतं आणि बाकी गाडीची जी काही सर्व्हिसिंग असेल ती सर्व्हिसिंग तुम्हाला रेग्युलर करावी लागते. तुमचं गाव कुठलं?
सांगली सांगली.
तर सांगली, सांगलीचे हे शाईनवाले मालक आहेत. तर सांगलीला ही गाडी आपल्याला या ठिकाणी पाठवायची आहे. तुमचं नाव वगैरे सांगा.
सुभाष जयवंत खराब,
ओके, सांगलीमध्ये कुठला तालुका?
जिल्हा सांगली, तालुका आटपाडी.
आटपाडी. तर आटपाडीला ही गाडी चालली आपली. तर ह्यांचा गॅस सिलेंडरचा व्यवसाय आहे. तर गॅस सिलेंडरला त्या सिलेंडरची वाहतूक वगैरे करण्यासाठी त्यांनी ही ट्रॉली आपल्याकडून बनवली. तर कोणत्याही कामासाठी म्हणजे तुमचं ॲक्वा जार म्हणजे तुम्ही पाणी बॉटल वगैरे सप्लाय करत असू द्या किंवा तुमचं vada pav stall, Chinese stall, ice cream stall, असे वेगवेगळ्या उद्योग छोट्या मोठ्या व्यवसायासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या आणि ऑनलाईन बुकिंगसाठी संपर्क साधा. धन्यवाद.